भारत मातेचे वीर सुपुत्र, परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने दिनांक 1 जुलै रोजी येवला येथे विविध सामाजिक संस्था, विविध संघटना यांच्या वतीने भव्य प्रतिमेचे पूजन व अभिवादन सभा, भव्य सामाजिक उपक्रम राबवून जन्मोत्सवाच्या निमित्ताने भारत पाक युद्धातील 1965मधील भारत पाक युद्धातील परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद, भारत मातेचे सुपुत्र शहीद अब्दुल हमीद यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने भव्य अभिवादन सभा व प्रतिमेचे पूजनाचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. कळावे स्वाभिमानी सेना महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्य, लोकशाही मराठी पत्रकार संघ, कौमे खिदमत सोशल फाउंडेशन, सर्व सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार, हितचिंतक, येवला शहर व तालुका, जिल्हा नाशिक.